आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
Shindkheda नगरपंचायत हद्दीतील घरांना नियमाकुल करण्यासाठी गट नंबर बारा, पंधरा, गट नंबर शून्य दोन, गट नंबर तीनशे बासष्ट या हद्दीतील तिन्ही जागांची सीमा मोजणीची फी भरून शीट प्राप्त झाली आहे, परंतु प्रत्येक घरांची मोजणी करणे आवश्यक आहे. त्यासाठी नगरपंचायत भूमी अभिलेख कार्यालयात फी भरणे आवश्यक आहे. ती फी तात्काळ भरावी. खालील विषयानुसार वरील तिन्ही गटांचे शीट मोजणी करून शीट प्राप्त झालेले आहे. त्यावेळी दिनांक पाच दोन दोन हजार चोवीस रोजी माननीय बिडगर साहेबांनी तसे लेखी पत्र दिले की आम्ही लवकरात लवकर भूमी अभिलेखाकडे फी भरू असे लेखी आश्वासन दिले आणि तुम्हास लवकरात लवकर सात बारा उतारे आणि सनद देऊ असेही सांगितले. त्यावेळी आम्ही अन्नत्यागाचे उपोषण मागे घेतले. त्यानंतर अद्यापर्यंत कोणतीही रक्कम भूमी अभिलेखाकडे भरली नाही. त्यामुळे आम्हास वरील तिन्ही गटांची सात बारा व सनद मिळाली नाही. तरी आठ नऊ दोन हजार पंचवीसचे आतवरील तिन्ही गटांची मोजणी फी भरण्यात यावी, अन्यथा माननीय मुख्याधिकारी यांच्या दालनासहित मानवी साखळी करून घेराव करण्यात येईल आणि मग त्याबाबत काही अनुचित प्रकार घटना घडल्यास नगरपंचायत प्रशासन जबाबदार राहील याची स्पष्टपणे नोंद घेण्यात यावी. शबरी घरकुल योजनेचे सर्व फॉर्म भरण्यासाठी दोन कर्मचारी नियुक्ती करून फॉर्म भरून शिंदखेडा शहरातील सर्व लाभार्थींचा प्रस्ताव तयार करून मंजूर करून मिळावा. शिंदखेडा शहरातील ज्या ज्या लाभार्थींना पंतप्रधान घरकुलचे काम पूर्ण झालेले आहे त्या त्या सर्व लाभार्थ्यांना सौर ऊर्जेचा लाभ देखील मिळावा आणि लाभार्थ्यांना वीज बिल मुक्त करण्यात यावे. तसेच सन दोन हजार अठरा आणि एकोणीसच्या दरम्यान घरकुल योजनेचे सर्वे करण्याचा ठेका चेतन सोनार यांना देण्यात आला होता. चेतन सोनार राहणार अमळनेर घरकुल योजनेचे सर्वे करण्याचा ठेका देण्यात आला, परंतु कर्तव्यात कसूर करून चेतन सोनार यांनी सर्वेक्षण कमी सर्वे पूर्ण केला नाही. सर्वे झाला असता तर आदिवासी, दलित, बौद्ध घरकुल पासून वंचित राहिले नसते. घरकुलचा अनुशेष भरून निघाला असता, परंतु मुद्दाम वंचित ठेवण्यात आले. त्याबाबत संबंधित घरकुलचा सर्वे करणारे चेतन सोनार विरोधात गुन्हा दाखल करण्यात यावा. शिंदखेडा शहरातील आंबेडकर नगर, सिद्धार्थ नगर भागात रमाई घरकुल योजना तात्काळ सुरू करण्यात यावी आणि दलित बौद्ध लाभार्थींना रमाई घरकुलाचा लाभ देण्यात यावा. याप्रमाणे अन एक ते पाच या बाबीची पूर्णतः तात्काळ करण्यात यावी. यावेळी महाराष्ट्र प्रदेश आदिवासी काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष दीपक अहिरे, माजी नगराध्यक्ष बानुबाई भिल, राजेश मालचे, बापू ठाकरे, नामदेव भिल, कालू मोरे, रमेश मालचे, सुनीता महाले, कमलबाई भिल, लताबाई भिल, संगीताबाई भिल, द्रुपदाबाई भिल, भुराबाई भिल, किरणबाई भिल, सुषमाबाई भिल, पूजू भिल, किरण चित्ते, कामदेव भिल, श्याम मालचे, युवराज भिल, मोहन सोनवणे यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
आपकी जय, जवाहर जिंदाबाद, जय भीम, जय शिवराय. आम्ही पंचवीस ऑगस्ट रोजी सन्माननीय नगरपंचायत मुख्याधिकारी साहेब शिंदखेडा यांना निवेदन देण्यात आलं. पाच सहा मुद्दे आहेत, महत्त्वाचे मुद्दे आहेत शिंदखेडा शहरासाठी, विकासासाठी. मी ते एक एक मुद्दे रोज सांगणार आहे. आम्ही काय निवेदनं दिले. ज्यांना शिंदखेडा शहरात पंतप्रधान घरकुल योजनेचा लाभ मिळालेला आहे आणि त्यांचे काम पूर्ण झालेलं आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकार मिळून एक योजना आहे, सूर्यघर योजना. त्या योजना अंतर्गत ज्यांचे पंतप्रधान घरकुल योजनेचे जे शिंदखेडा शहरात ज्यांचे पूर्ण काम झालेलं आहे त्यांना सूर्यघर योजना अंतर्गत सौर ऊर्जाचे प्लेटा बसवण्यात यावं आणि त्यांना वीज बिल मुक्त करण्यात यावं, अशी केंद्र सरकार आणि राज्य सरकारची योजना आहे. म्हणून आम्ही मुख्याधिकारी साहेब शिंदखेडा यांना निवेदन दिलं लेखी का ज्यांचे ज्यांचे घरकुल पंतप्रधान घरकुल योजनेचा लाभ झालेला असेल, पूर्ण घेतलेला आहे आणि पूर्ण झालेला आहे, त्यांना सूर्यघर योजना अंतर्गत लाभ देण्यात यावा.
संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.